नगर मनमाड रस्त्याच्या बाबत सुद्धा मधल्या कालखंडामध्ये आम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी मिटिंग घेतली आणि मिटिंग घेतल्यानंतर त्याला आता बऱ्यापैकी कामाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली. त्यामुळं आता सध्या या सगळ्या परिस्थिती नवीन टेंडर होईल, या सगळ्या प्रोसिजरला वेळ लागणार, तो तोपर्यंत आता सध्याच्या परिस्थितीमध्ये खड्डे बुजले पाहिजे ही आमची मागणी आहे. त्याबाबत मी अधिकाऱ्यांना भेटलो, मी परत संबंधित मंत्री महोदयांना, गडकरी साहेबांना तीन चार वेळा भेटलो.
हं.
त्यांनी परत त्या ठेकेदाराला सांगितलं आणि ते काम आज सुरू झालेलं आहे.
ते नगर छत्रपती संभाजी महामार्गाबाबत तुम्ही अ, आज निवेदन दिलंय, काय नेमकं विषय आहे तो?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये येणारे दोन मुख्य महामार्ग, त्यामध्ये नगर मनमाड आणि दुसरा म्हणजे नगर संभाजीनगर, या दोन रस्ते महत्त्वाचे रस्ते मानले जातात. त्यामध्ये नगर मनमाड रस्त्याच्या बाबत सुद्धा मधल्या कालखंडामध्ये आम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी मिटिंग घेतली आणि मिटिंग घेतल्यानंतर त्याला आता बऱ्यापैकी कामाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली. जड वाहतूकसुद्धा त्या रोडवरची बंद केलेली आहे आणि daily day day to day रिपोर्टसुद्धा त्या ठिकाणी आमच्यापर्यंत येतात. आणि दुसरा आता महत्त्वाचा रस्ता तो म्हणजे नगर संभाजीनगर, त्या रस्त्याचे तीन टप्प्यामध्ये तो रस्ता त्या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजे पुणा ते शिरूर, पुणा ते शिरूरपर्यंत रस्त्याची चांगल्या परिस्थिती आहे, तो बी ओ टीवर येतो आणि शिरूर ते नगरसुद्धा बी ओ टीवर रस्ता आहे, तो सुद्धा रस्ता चांगला आहे. पण नगर ते वडाळा तो रस्ता बी ओ टीची मुदत संपलेली आहे आणि वडाळे ते पुढं वडाळा ते पुढं संभाजीनगर, पण नेमका नगर ते वडाळा रस्त्याची बी ओ टी त्याची मुदत संपल्यामुळे त्या रस्त्याकडे कुठंतरी एक दुर्लक्ष झालेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळं अतिशय दुरावस्था त्या रस्त्याची झालेली आहे. म्हणजे रोज ॲक्सिडेंटचं प्रमाण त्या ठिकाणी होत आहे, लोकांच्या गाड्यांचे टायर फुटतात. या सगळ्या गोष्टी च्या बाबत आज मी संबंधित अधिकाऱ्यांना भेटलो, मी पत्र पण दिलं. जर तात्काळ ते खड्डे बुजायचं काम चालू नाही झालं तर मी उद्यापासूनच त्या ठिकाणी उपोषण करणार आहे असं मी एक पत्र पण दिलं आणि संबंधित विभागाचे सेक्रेटरी सेक्रेटरी सेक्रेटरीशी सुद्धा बोललो. मी त्या रस्त्याच्या बाबत गडकरी साहेबांना पण एक पत्र दिलेलं आहे. त्यामुळं आता सध्या या सगळ्या परिस्थिती नवीन टेंडर होईल, या सगळ्या प्रोसिजरला वेळ लागणार, तो तोपर्यंत आता सध्याच्या परिस्थितीमध्ये खड्डे बुजले पाहिजे ही आमची मागणी आहे. त्याबाबत मी अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना सुद्धा एकदम एकदम अतिशय कमी टाईम दिलेला आहे.
हं.
उद्यापर्यंत मला रस्त्याच्या दुरुस्तीचं काम चालू झालेलं दिसलं पाहिजे, ही माझी मागणी आहे.
नाही तर नगर मनमाड रस्त्याला विलंब होतोय सातत्याने, काय नेमकं कारण आहे किंवा काय अडचणी येत आहेत?
नगर मनमाड रस्त्याच्या बाबत मी खासदार झाल्यानंतर ज्या कॉन्ट्रॅक्टरमुळे गेले सहा सात वर्षे रस्ता खांदून ठेवला, रस्त्याची दुरावस्था झाली, अनेक ॲक्सिडेंटमध्ये लोकांची बळी केली. त्या मी खासदार झाल्यानंतर संबंधित गडकरी साहेबांच्या मागे लागून त्या ठेकेदाराला ब्लॅक लिस्ट केलं. त्याला ब्लॅक लिस्ट केल्यानंतर नवीन टेंडर ओपन केले. नवीन टेंडर ओपन केल्यानंतर सुद्धा त्या निविदा दोनच कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या निविदा आल्या. त्यामध्ये एका कॉन्ट्रॅक्टरची निविदा त्या ठिकाणी कॅन्सल झाली, पण एकाची निविदा राहिल्यामुळे त्याला का काम मिळालं नाही. परत न नवीन टेंडर काढलं आणि त्या ठिकाणी बजाज नावाचा कोणीतरी बाहेरचा कॉन्ट्रॅक्टर त्यांनी ते काम मिळवलं. काम सुद्धा बेचाळीस टक्के बिल मिळ बिल घेतल्यामुळं त्यांनी ते कामाला दिरंगाई करण्यास सुरुवात केली. मधल्या कालखंडामध्ये मी परत त्या रस्त्यासाठी एक चार दिवस उपोषणाला बसलो. उपोषणाला माझ्या उपोषणाच्या निमित्ताने अधिकाऱ्यांकडून मी बारचाट लिहून घेतला का या रस्त्याचे मला या या टायमिंगमध्ये काम झालं पाहिजे. या सगळ्या मागणी त्या ठिकाणी माझ्या झाल्यानंतर मंजूर झाल्यानंतर मी उपोषणावरून उठलो. माझी एक महत्त्वाची मागणी काय होती, रस्त्याचं काम सुरू झालं पाहिजे, पूर्ण प्रेशरने रस्त्याचं काम सुरू झालं पाहिजे. ते सुद्धा काही रस्त्याचं काम चालू केलं, पण नंतरच्या कालखंडामध्ये परत ते काम बंद पडलं. मी परत संबंधित मंत्री महोदयांना, गडकरी साहेबांना तीन चार वेळा भेटलो. त्यांनी परत त्या ठेकेदाराला सांगितलं आणि ते काम आज सुरू झालेलं आहे. त्याबाबत आता नवीनच अधिकारी, त्यावर स्वामी नावाचे एक अधिकारी आलेले, त्यांच्याकडून daily day to day report सुद्धा आम्ही घेतो, त्याच्या फोटोकॉप्या सुद्धा घेतो. त्याची जड वाहतूक सुद्धा त्या रस्त्यावरली बंद केलेली आहे. त्याचं काम चालू आहे. फक्त आता ते काम अतिशय जास्त प्रगती पथावर गेलं पाहिजे, ती पण एक ठिकाणी आमची मागणी आहे.